Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर ठाम आहे. त्या अनुषंगानं ठाण्यातल्या पातलीपाडा समतानगर इथे आपण आलो आहोत. मित्रांनो, वास्तवतेचं भयान रूप आहे ते या ठिकाणी बघायला मिळतंय. राजकारणी आणि राजकारण्यांच्या पोटल्या भरल्या आणि मात्र इथं रहिवाशांच्या भावनेचा बांध फुटत असताना माझ्या पाठीमागे जर बघाल तर ही सर्व जी मंडळी आहे या ठिकाणी नरक आणि मरण यातना भोगते. त्या अनुषंगानं इथल्या रहिवाशांच्या मनात काय भावनेचा बांध फुटतोय आपण पाहूया. गेल्या अनेक वर्षापासून इथला विकास आहे तो आपल्याला ढिपाळलेला बघायला मिळतोय. विकास नावाचा पुरुष इथं कुठेतरी बघायला मिळत नाही आणि त्यामुळं पातलीपाडा समतानगर रहिवासी संघामधली सगळी माणसं या ठिकाणी उभे आहेत. खऱ्या अर्थानं इथं जगत असताना मात्र प्रत्येकांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र प्रत्येकांच्या दुःख तेवढंच मोठं आहे, पण त्याकडे मात्र कुणालाही दखल द्यायला वेळ नाही. हे वास्तवतेचं भयान रूप आहे. माझ्यावर ताई जोडलेत. ताई सुद्धा आपणाला इथभर पोटाची खळगी भरण्यासाठी आपणाला सकाळी कामावर जात आहेत, पण अशा वेळेला येता जाता मात्र रस्त्यात पडलेले खड्डे, अनेक सुखसुविधापासून हा संपूर्ण पातलीपाडा समता परिषद मात्र आपणाला अजून दुर्लक्षित पटावर आहे. ताई, काय प्रश्न आपला आहे?
प्रश्न असे आमची इथं आमचे रस्ते इथं होत नाही, गल्ल्या होत नाही, पाण्याचा टायमिंग बरोबर नसतो आम्हाला. आम्हाला खूप त्रास आहे रस्त्यामुळं. कुठले नगरसेवक जेव्हा गरज असते तेव्हा येतात, हातपाय जोडतात, ताई माई करतात आणि जातात. नंतर इथं कोणी येऊन बघत नाही, कुठलेही नगरसेवक येत नाही. आमच्याकडे पाच सहा वर्ष झाले, खड्डे एवढे आहेत, एखादा पोराने गाडी घेऊन गेला, कुठलाही माणूस असो, तर हातपाय तुटले, काय झाले, कोण जबाबदार आहे याची?
काही एवढे मोठे जे बॅनर फ्लॅक्स लावलेले जातात की भाग्य विधाता अमुक तमुक,
कोण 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 येत नाही. गर्दीपुरतं सगळे नगरसेवक येतात, गरज संपली का कोणी नगरसेवक इकडे येत नाहीये. सध्या तुम्ही सुद्धा बघता आमच्या गल्ल्या किती परिस्थिती, रस्ते किती वाईट आहेत आमचे. आम्ही काय करावं, कुठल्या नगरसेवकडे जावा, तो नगरसेवक म्हणतो त्या नगरसेवकडे जावा, तो म्हणतो त्या नगरसेवकडे जावा, अशी बोलतात. मग तुम्ही नगरसेवक झाले कशासाठी, झाले कशासाठी तुम्ही नगरसेवक? जर तुम्ही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही, आम्ही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असतो का, सांगा तुम्हीच. मग आमच्या इकडचे न- रस्ते गल्ल्या नीट व्यवस्थित करून द्यायचा, पाण्याचा टायमिंग नीट करून द्यायचा. पाण्याचा पण टायमिंग काही नसतो, कधी पाणी सोडतात. घरकाम करणाऱ्या बायका काय करावं, आमच्या गव्हर्नमेंटचे जॉब नाही आहे, आम्ही लोकांच्या खडखडी भांडी धुवायला जातो असतो. मॅडम आम्हाला सोडत नाही. आम्ही मॅडम बोलते काय नेहमीची तुमची नाटकं आहेत, पाणी नाही पाणी नाही, तुम्ही बिलं भरत नाही का अशी बोलतात. आम्ही टाइम टू टाइम बिलं भरतो, सगळं काय करतो, तरी आमच्याकडे नगरसेवक लक्ष लावत नाही. आम्हाला रस्ते व्हायला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं इथं आपण बघू शकतो, इथं या भगिनीच्या मनातल्या भावनेचा बांध फुटलेला आहे. कारण इथं रहिवाशांना कसं आपण महानगरपालिकेचं काम आहे, नगरसेवकाचं काम आहे की अन्न, वस्त्र, पाणी आणि निवारा, पण मात्र पाणी पुरवणं गरजेचं आहे, वाटा देणं वगैरे, पण मात्र हे सगळं होत नाही. बंधू, काय आपल्या मनात काय भाव आहे?
सर, मैं आठ साल से इधर रह रहे, नगर पालिका की म्युनिसिपालिटी में बाथरूम पे रह रहे। सब लोग मेरे को पहचानते, दादा पहचानते हैं ना?
है क्या? हाँ, लेकिन सर मैं नगर पालिका के बाथरूम पे रह रहे हैं, ठीक है मेरे को, लेकिन भाड़ा नहीं देना पड़ता रूम का, लेकिन सर मेरे लिए इतना तो हो सकता है ना, मेरे को नगर पालिका में लिए जा सकता है ना। मैं इतना गरीब आदमी है सर, मैं सबसे दस दस बीस बीस रुपए मांग के अपना काम चलाता है।
मित्रांनो, आपण बघू शकतो बाथरूमवर काम करणारे व्यक्ती सुद्धा आपणाला त्याला समजत आहे. आपणाला जरी असेल तरी मात्र त्या माणसाच्या भावनेचा बांध फुटलेला आहे, कारण एरियामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीयेत, रस्ते, पायवाटा आणि त्याबरोबर पाण्याचा प्रश्न आहे आहे. खऱ्या अर्थानं ठाणे शहर तळ्यांचं शहर, ठाणे शहर विकासाचं शहर बोललं जातं, पण मात्र त्या ठाण्यामध्ये आणि ठाण्यातल्या समतानगर पातलीपाड्यामध्ये जर पाण्याला साठी वनवंती भटकंती करावं लागेल तर एवढं दुर्दैव कुठलं नाही. माझ्याकडे सुनील मिश्रा जोडले, समाजसेवक आहे. सुनीलजी, काय वाटतं, आपण सातत्यानं वेळोवेळी याचा आवाज उठवता पण आपला आवाज कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न होतोय.
अ, साहेब नमस्कार, मी सुनील मिश्रा बोलतो, समाजसेवक, प्रभाग क्रमांक दोन वर. मागे आपण अ, एक वर्षापूर्वी आपण आलो होतो साहेब, असे हा विषय आपण मुद्दा केला होता, पण त्यावेळी आपण मुद्दा केला होता, त्यांचं म्हणणं काय होतं, पाऊस चालू आहे, पावसाळा आपलं काम थांबलेलं आहे साहेब.
पण सुनीलजी, आता पाऊस उघडून बरेच वेळ झाला ना.
दोन वर्ष होत आलं साहेब. आणि हे एवढं भ्रष्टाचारी म्हणजे या कामात कमीत कमी सर आपण बघाल ना, दोन तर अडीच कोटीचं इथलं काम आहे समतानगर भागात, वरती आणि खाली आज सुद्धा त्याचं काम सुद्धा झालेलं नाहीये. एवढं भ्रष्टाचारी हे महानगरपालिकावाले करतात.
सुनीलजी, माझा प्रश्न आहे, सुनीलजी माझा प्रश्न आहे, करोडो रुपयाची बिलं काढली जातात मात्र काम शून्य आहे. अशा वेळेला तिथला अधिकारी किंवा देखरेख करणारा अधिकारी बिलं पास कसा करतो?
बिल पास करतो सर, यांच्या कसं मिली बघत आपसामध्ये हे लोक फक्त टेंडर पास करतात, हे लोक तिथे काम करतात, पण सुद्धा एक पर्सेंट त्यांचं काम अजून झालेलं या एरियामध्ये भागत नाही साहेब. आता ही जे ताईने बोललं ना, तिथे खूप त्रास आहे, पाण्याचा त्रास. इथे आठ वर्ष झाला पाण्याच्या टाक्याला, अजून सुद्धा त्या देखील पाणी टाके झाले नाहीये. ते आता नेता येतात, पाण्याचं पाणी करतात, जाऊन बघतात, काय गरज आहे साहेब? इथे एवढं प्रचंड त्रास आहे, नाहक त्रास आहे लोकांना, इथे जनताला.
सुनीलजी, सातत्यानं अनेक विषय आपण मार्गी लावता, अनेक सातत्यानं आम्ही अनेक आंदोलन आपली अनेक आंदोलन कव्हर केली, पण कधी कधी आपणाला सुद्धा टार्गेट केलं जातं.
हो, मला सर सुद्धा त्यांनी किती वेळा टार्गेट केलं नेता लोकांनी. मला जेव्हा मी मुद्दा उचलला होता, मागे पण एक वर्षापूर्वी आलो होतो, मला ते टार्गेट केलं की हा मुद्दा उचलतो, याचं याचं काम काय आहे, जे खरी परिस्थिती आहे मी साहेब तुम्ही मला तुमचं कामं दाखवा, जे झालं ते कामात दाखवा. जर तुमचं काम चांगलं असेल, तुम्ही खरोखर खूप चांगलं काम केलं असेल तर माझ्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा, मी गुन्हा घ्यायला आज पण तयार आहे साहेब. हे महानगरपालिकाचे जे ठेकेदार आणि जे कंद-, संजय कदम साहेब इंजिनियर आणि मनोज काले साहेब, हे एवढं खोटाडे लोक आहे साहेब. मी सांगतात एवढं खोटं आश्वासन देतात मागे, आता होईल उद्या होणार, आज आमचे माणसं नाही, आम्हाला पैसे भेटणार साहेब. निधी पूर्ण पास झालेले पण आहे, हे निधीचे माझ्याकडे पूर्ण पुरावा, निधी सुद्धा पास झालेले आहे साहेब.
साहेब, हा निधी पास करण्यासाठी सुद्धा आपणाला या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे हा निधी सुद्धा पास केला जातो. याचा अर्थ हे रॉकेट किती गचाळ आहे. सुनीलजी, सातत्यानं अशा प्रकारच्या घटना घडतायत तरी देखील मात्र ह्या लोकांना कुठेतरी असं मनात वेदना होत नाही की आपण गलत काम करतो?
साहेब हे चुकीचे आहे, भ्रष्टाचारी आहे साहेब, म्हणजे चुकी करतात हे खूप भ्रष्टाचारी आहे, म्हणजे मनोमन कारभार चालू आहे साहेब. यांना कोणाची भीती नाही साहेब.
एवढं भ्रष्टाचार करतात साहेब, हे भ्रष्टाचार थांबला पाहिजे. लोकांना त्रास आहे, काम व्हायला पाहिजे. खड्डे, इथे बाईक सुद्धा जात नाही. तुम्ही लोकांना विचारा किती जनताना त्रास आहे. इथे बाईक सुद्धा जात नाही. पाण्याचा नाहक त्रास, लोक पाणी प्यायला भेटत नाही लोकांना. आता टाक्याचं काम चालू आहे, आठ वर्ष झालं अजून टाके सुद्धा काम चालू झालेलं नाही साहेब. आणि लोक खोटे आश्वासन देतात, तुमचं आज होणार उद्या होणार आहे. साहेब सगळे भ्रष्टाचार चालू आहे. हे भ्रष्टाचार माझ्या म्हणतो थांबवा.
आणि ठाणे शहराला भ्रष्टाचारानं पोखरून काढलेला आहे. यावेळी इथल्या रहिवाशांच्या भावनेचा बांध फुटत असताना गेले अनेक वर्ष सातत्यानं या ठिकाणी प्रस्थापित आहेत, मात्र प्रस्थापितांच्याकडे कुठेतरी दुर्लक्षित होते. बंधू, आपण इथे आहे, वेळी सातत्यानं अशा प्रकारच्या घटना घडतात, याकडे प्रशासन लक्ष देत नाही, स्थानिक नगरसेवक लक्ष देत नाही,
बिलकुल लक्ष देत नाही. फक्त निवडणुका आल्या की दोन चार महिने इथे येतात राजकारणी फक्त आपल्या आपल्या पोळ्या भाजण्यासाठी.
पण तुम्ही भावूक होऊन जाता ना.
नाही नाही आम्ही भावूक होत नाही, आम्ही सातत्याने त्यांच्या पाठीमागे लागतो, पण अ, ते काही उपयोग होत नाही. आज रस्त्याची ही अ, दुरावस्था आहे, वरती बाथरूमची ड्रेन नाही, अ, ड्रेनची लाईन ही पार गटारामध्ये सोडलेली, अक्षरशः तिथे उभं पण राहता येत नाही अशी परिस्थिती, म्हणजे घरात बसायला सुद्धा होत नाही. यांना वेळोवेळी सांगितलंय, आ- ते बाथरूम एक दिवस त्याची पडलेली, मी महानगरपालिकेला अर्ज करून ते सगळं ब- सांगितलंय की याच्यात जीव जातील, याचं काय आहे? उद्या जर उ- मेले ते लोक मेले तर याला कोण जबाबदार राहील? तरी पण काय नाही, कोणाचं काही लक्ष नाही.
आणि त्यामुळे इथल्या रहिवाशांच्या भावनेचा बांध फुटत असताना मात्र समतानगर पातलीपाडा इथे रहिवाशी मात्र दुर्गंधीचं साम्राज्य आहे, नरक आणि मरण यातना भोगतायत, मात्र तरी देखील मात्र इथल्या लोकांना याची जाग काय येत नाही. खऱ्या अर्थानं सुनील मिश्रा सारखी जी माणसं आहेत, समाजसेवक माणसं आहेत, ही सातत्यानं प्रसारमाध्यमाशी संपर्क साधून वेळोवेळी सातत्यानं हे प्रकरण बाहेर काढतात, पण त्यांना सुद्धा दबाव तंत्राखाली मात्र त्यांच्या सर्व्हिसवर गदा आणली जाते. वेळोवेळी त्यांना कुठं ना कुठं अडकवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं खऱ्या अर्थानं ही लोकशाही कुठंतरी संपुष्टात आणण्याचा प्रयत्न आहे का? आणि म्हणून पातलीपाडा समतानगरमध्ये लोकांच्या भावनेचा बांध फुटत असताना मात्र इकडे आता तरी प्रशासन लक्ष देईल का? करोडो रुपयाचा निधी पास करणारे अधिकारी एसी मध्ये बसून निधी पास करतायत, पण हा निधीचं काम झालं का नाही हे पाहायला वेळ नाही. त्यामुळं आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशा ठाण्यातल्या समतानगर पातलीपाडामधली परिस्थिती आहे. आणि हेच वास्तवतेचं भयान रूप आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी घेतलेला special report. Cameraman Tanmay Patil, reporter Sagar Patil, Patlipada, Samtanagar, Thane.